शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आज आपण दहा सव्वीस सव्वीस या fertilizer विषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. आपण इतर खतांविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहेच. ती माहिती सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायद्याची ठरलेली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण दहा सव्वीस सव्वीस या fertilizer विषयी माहिती घेणार आहोत. जर योग्य आणि स सटीक माहिती जर आपणाला मिळाली तर त्याचा शेतीत आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. त्याच अनुषंगाने आज आपण दहा सव्वीस सव्वीस विषयी माहिती घेत आहोत. माहिती घेत असताना त्यामध्ये आपण बघणार आहोत घटक, मोड ऑफ ॲक्शन असेल, कोणकोणत्या पिकांवरती कोणकोणत्या स्टेजला वापरलं पाहिजे, कोणकोणते कॉम्बिनेशन त्यामध्ये घेतले पाहिजेत, आपल्याला बेनिफिट म्हणजे फायदा काय होईल त्या दहा दहा सव्वीस सव्वीसपासून, कोणकोणत्या पिकात वापरलं पाहिजे, प्रमाण काय असेल, त्याचबरोबर त्याची प्राईज असेल, इतर सर्व ज्या गोष्टी शेतकऱ्यांना फायद्याच्या ठरतील त्याविषयी संपूर्णपणे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यामध्ये घटक बघितलं तर दहा सव्वीस सव्वीस म्हणजेच नत्र हे दहा टक्के आहे, फॉस्फरस हे सव्वीस टक्के आहे, त्याचबरोबर पोटॅश म्हणजेच के टू हे सव्वीस टक्के आपणाला पाहताना दिसून येते. म्हणजेच दहा सव्वीस सव्वीस हा एक रेशो एन पी केचा बनलेला आपल्याला दिसून येतो. त्याची सविस्तर माहिती आपण मोड ऑफ ॲक्शनमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला दहा सव्वीस सव्वीसच्या तर दहा सव्वीस सव्वीस आपण काय म्हटलं, सहजासहजी म्हटलं जातं की दहा सव्वीस सव्वीस हे पिकांना हळूहळू कालावधीत म्हणजे थोड्या कालावधीत चालू होतं, लवकर ते अपटेक होत नाही. त्यामध्ये काय होतं, नायट्रोजन जे आहे ते अमोनिकल स्वरूपात आपणाला पाहावयास मिळते. अमोनिकल स्वरूपात असल्यामुळे ते पिकांना हळूहळू हळूहळू मिळले जाते. त्याचबरोबर पालाश म्हणजेच स्फुरद आणि पालाश हे दोन्हीही घटक जे आहेत ते सुद्धा हळूहळू पिकांना मिळले जातात. पिकांना मिळ हळूहळू मिळल्यामुळे काय होतं, ते अपटेक हळूहळू करताना आणि पिकांना नाजूकपणा पण येत नाही आणि दुसरे डिसीज म्हणजे जे रोग आहेत ते सुद्धा पिकांवरती येत नाही. त्यामुळे पीक सदृढ राहिलेलं आपल्याला दिसून येते. आणखी नत्राचा उपयोग म्हटलं तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, हिरवेगारपणा आपल्या वनस्पतींना येण्यासाठी, त्याचबरोबर पिकांची सदृढ वाढ होण्यासाठी, प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपण या नत्राचा वापर करतो. आता त्यामध्ये सव्वीस टक्के हे फॉस्फरस म्हणजे स्फुरद आपल्याला पाहावयास मिळते. फॉस्फरस स्फुरद हे पिकांच्या चांगले वाढीसाठी, मुळं मुळ्या ज्या आहेत त्यांचे चांगल्या प्रकारे फुटण्यासाठी, पांढरी मुळी जी आहे ती चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, त्याचबरोबर पाणीसुद्धा मजबूत आणि मोठी पसरट होण्यासाठी सुद्धा स्फुरदचा वापर होतो. त्याचबरोबर जे फुलाची संख्या आहे तीसुद्धा निघण्याचं, त्याचबरोबर फुटवे जे आहेत ते फुस फॉस्फरसमुळे चांगल्या प्रकारे आपल्याला पिकामध्ये दिसून येतात. म्हणजेच की जे स्ट्रॉंगपणा जो आहे तो स्फुरदमुळे आपल्याला पिकामध्ये येताना दिसतो. दहा सव्वीस सव्वीसमधला शेवटचा जो पोटॅश आहे तो सव्वीस टक्के. पोटॅशचे तर तुम्हा सर्वांना माहीत आहे, पीक मजबूत करणे, स्ट्रॉंग बनवणे, स्टोरेज निर्माण करणे, त्याचबरोबर जी क्वालिटी आहे फळाची ती चांगल्या प्रकारे सुधारवणे आणि फळामध्ये साखरेचे प्रमाण वाढवणे यासाठी चांगल्या प्रकारे पोटॅशचा आपण वापर करू शकतो. अशा ह्या दहा सव्वीस सव्वीस हा एन पी केचा रेशो आहे, याप्रमाणे आपण याची मोड ऑफ ॲक्शन पाहू शकतो. आता हे दहा सव्वीस सव्वीस कोणकोणत्या स्टेजला द्यावी? तर शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस देत असताना दोन गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. एक म्हणजे जर आपली पिकाची व्हेजिटेटिव्ह म्हणजे जी वाढीची अवस्था आहे त्या वाढीच्या अवस्थेत जास्त प्रमाणात देऊन चालत नाही. जर आपल्या पिकाची वाढ होत व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर जास्त प्रमाणात होत असेल तर त्यांना नायट्रोजन असेल, स्फुरद असेल, पालाश हळूहळू स्वरूपात आपणाला द्यावे लागते. त्यावेळेस जर बेसल डोसमध्ये जर आपण दहा सव्वीस सव्वीसचा जर वापर केला तर पिकांना नायट्रोजन आणि त्याचबरोबर फॉस्फरस, पालाश हे हळूहळू मिळाल्यामुळे त्यांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ हळूहळू होत जाते. म्हणजेच जी अवाढव्य वाढ आहे ती थांबवण्याचं काम हे आपल्या पिकामध्ये करताना दिसून येतं. जर व्हेजिटेटिव्ह, दुसरी गोष्ट, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर फास्ट असेल तर त्या ठिकाणी आपण दहा सव्वीस सव्वीसचा वापर करा. जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर फास्ट नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता दहा सव्वीस सव्वीस दुसरी स्टेज म्हटलं तर फ्लावरिंग स्टेजला आपण याचा वापर करू शकतो. फ्लावरिंग स्टेजला काय होतं, नायट्रोजनचे मात्रा एकदम दहा टक्के असल्यामुळे हळूहळू आपल्या पिकाची वाढ होत असते. त्याचबरोबर कळी फुले निघत असतात आणि फॉस्फरसमुळे काय होतं तर पानाची जी स्ट्रॉंगनेस आहे, पानाची मजबूती आहे ते चांगल्या प्रकारे पाहावयास आपणाला दहा सव्वीस सव्वीसमुळे मिळते. आणि सव्वीस टक्के पोटॅशमुळे आपले जी फल आणि फळांची साईजसुद्धा वाढलेली आपणाला दिसून येते. आपले पीक जर हार्वेस्टिंगच्या स्टेजला असेल तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीसचा वापर करू नका, आपल्याला त्याचे काय बेनिफिट भेटणार नाही. शेतकरी मित्रांनो, कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर याचे कॉम्बिनेशन नायट्रेट स्वरूपात जी खते आहेत, त्याचबरोबर सल्फरयुक्त जी खते आहेत, सल्फरयुक्त खते, त्यामध्ये तुम्ही याचा वापर शक्यतो करू नका, तुम्हाला त्याचा खूप मोठं नुकसान पाहावयास मिळेल. त्याचबरोबर जे चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आहेत ते तुम्ही वापरू शकता किंवा इतर जे एन पी केची खते आहेत त्याबरोबरसुद्धा आपण कॉम्बिनेशन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, पिकांचा जर विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस हे कोणत्याही पिकाला आपण वापरू शकतो. कारली, काकडी, दोडका असेल, ऊस, केळी, द्राक्ष, डाळिंब म्हणजे सर्वच वेलवर्गीय पिके असेल, लिंबूवर्गीय पिके असेल, फळवर्गीय पिके असेल, सर्वच पिकामध्ये याचा वापर आपण करू शकतो. योग्य स्टेजला आपण योग्य त्या सल्ल्यानुसार तुम्ही हे दहा सव्वीस सव्वीस खत वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीसमुळे आपल्याला फायदा काय होतो, आपल्या पिकामध्ये काय पाहावयास मिळतो तर बघा, पिकांची गुणवत्ता आणि उत्पादनात आपल्याला वाढ झालेली दिसून येते. त्याचबरोबर पोटॅशमुळे जी रोगप्रतिकार क्षमता आहे पिकांची ती चांगल्या प्रकारे सुधारताना दिसून येते. त्यामुळे कोणतेही रोग आपल्या पिकावरती येत नाहीत. मातीचा पोत सुधारला जातो, त्यामुळे मुळांद्वारे जे इतर अन्नद्रव्य आहेत ते चांगल्या प्रकारे शोषण्याचं काम करते. त्याचबरोबर मुळांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होते आणि विकास पिकांचा रो रोपांचा चांगल्या प्रकारे होताना आपल्याला दिसून येतं. फुटव्यांची संख्या ही आपल्याला चांगल्या प्रकारे वाढताना दिसून येते. फुटव्यांची संख्या वाढल्यामुळे, फांद्यांची संख्या वाढल्यामुळे फळ आपल्याला जास्त होते, त्यामुळे उत्पादन साहजिकच जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर ऊसामध्ये जर आपण याचा वापर केला तर साखरेचे जे प्रमाण आहे ऊसातील ते सुद्धा आपणाला सुधारलेले दिसून येते. त्याचबरोबर बटाट्यामध्ये जर विचार केला तर स्टार्चचे प्र स्टार्चचे प्रमाणसुद्धा आपणाला वाढताना दिसून येते. अशा प्रकारे दहा सव्वीस सव्वीसचा आपणाला चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, याचा आपण वापर केल्यानंतर म्हणजे शे आपल्या डोस टाकल्यानंतर पिकांना जवळजवळ सात ते आठ दिवसानंतर, आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला याचे रिझल्ट पाहावयास मिळतात. कारण ते अमोनिकल स्वरूपात नायट्रे नायट्रोजन असल्यामुळे ते हळूहळू पिकांना मिळत जाते. त्यामुळे त्याचा कालावधी आठ ते दहा दिवस आपल्याला पाहावयास मिळतो. किमतीचा जर विचार केला तर किमती ह्या मार्केटनुसार कमी जास्त होतात. आता रासायनिक किम रासायनिक खतांच्या किमती ह्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आपल्याला दिसून येतात. तुम्ही आपापल्या मार्केटनुसार योग्य त्या किमतीत खरेदी करू शकता. वेगवेगळ्या ब्रँडनुसार, जसं की इफको असेल, महाधन असेल, असे वेगवेगळे ब्रँड आहेत, त्यानुसार तुम्ही खरेदी करून आपल्या पिकाला वापरू शकता. प्रमाणाचा जर विचार केला तर एकरी एक पन्नास किलो ते शंभर किलो आपण डोस देऊ शकतो. पिकाच्या वाढीनुसार ते कमी जास्त तुम्ही करू शकता. पिकाच्या वाढीनुसार तुम्ही ते योग्य ते प्रमाण घेऊन आपण ते डोस करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण दहा सव्वीस सव्वीस या खताविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.